ओम गुरुदेव. व्यक्तिमत्व जडणघडण ही त्याच्या जन्मापासूनच होत असते. त्याच्यावर कुटुंबामध्ये होणारे संस्कार, त्याचबरोबर त्याच्या विद्यालयामध्ये, विद्यापीठामध्ये विविध तज्ज्ञांच्या मार्फत मिळणारं ज्ञान, त्याचा मित्रपरिवार आणि नंतर उद्योगामध्ये त्याचा असणारा सहभाग, आसपासचं वातावरण, संपूर्ण जगामध्ये होणाऱ्या घटना, या सगळ्याचा त्याच्या व्यक्तिमत्वावर परिणाम होत असतो. विशेषतः विविध क्षेत्रामध्ये कार्य करीत असताना आपल्या जीवनाचं उद्दिष्ट काय आहे हे जेव्हा त्याला समजतं तेव्हा खरी जीवनाची सुरुवात होते आणि त्या जिज्ञासेतून तो स्वतःची स्थिती अत्यंत चांगली कशी राहील, सर्वार्थानं सर्वांगीण उन्नती कशी होईल इकडे पाहत असतो. तसं पोषक वातावरण जेव्हा त्याला निर्माण होतं तेव्हा त्याची प्रगती वेगानं होत असते. त्याची शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि <clears throat> आध्यात्मिक सर्व स्तरावरती प्रगती व्हावी असं वातावरण निर्माण करण्याची जबाबदारी त्याची असते <clears throat> आणि समाजामध्ये त्याला तसं वातावरण निर्माण झालं तर ते अधिक पोषक आहे. प्रत्येकाला असं वाटतं की आपण जीवनामध्ये आनंदी राहावं, त्यासाठी तो विविध मार्गाने प्रयत्नशील असतो. पैसा, संपत्ती, मान सन्मानाच्या मागे लागतो, पण शेवटी असं लक्षात येतं की जोपर्यंत आपल्याला आत्मस्वरूपाचं ज्ञान होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं जीवनाचा अर्थ कळलेला नसतो. मी आनंदस्वरूपच आहे म्हटलं तर तो आनंदानं सगळीकडे विहार करतो. हे खूप महत्त्वाचं आहे. आनंदासाठी नव्हे तर आनंदानंच या जगामध्ये सर्वत्र विहार असला पाहिजे हे त्याला समजतं आणि मग त्याची खरी प्रगती, आत्मिक उन्नती होते तेव्हा बाह्यस्तरावरती सुद्धा त्याचं कल्याण होतं. ओम गुरुदेव.